पण मार्केटमध्ये भेटते तसा असा मस्त छान असा ढोकळा स्पॉन्जी बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेला आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. थोडीशी अर्धा टीस्पून हळदी पावडर घालत आहे. हळद थोडी घाला आणि दोन चमचे त्याच्या चमच्याच्या अर्धा छोटा चमचा साखर घालूया. आता आपण याला छान असं मिक्सरला फिरव याला छान फिरवून घेतलेलं आहे. आता मी एका भांड्यात काढून घेते. त्याला आता आपण थोडं थोडं पाणी घालून असं छान असं बेसन मिक्स करून घेऊया. तर मी एक वाटी पाणी घालणार आहे. आणखी लागलं तर आपण आणखी घालूया. हे सर्व असं छान असं अजिबात गुठळ्या झाले नाही पाहिजे, असं छान बॅटर बनवून घेऊया. बघू शकता, तर आपलं बॅटर रेडी आहे. आता आपण यामध्ये दोन चम्मच सोयाबीनचं तेल घालूया. दोन चम्मच मी सोयाबीनचं तेल घालत आहे. तुमच्यापाशी मूंगफलीचं तेल असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. माझ्यापाशी सोयाबीनचं तेल होतं अवेलेबल, तर मी तेच वापरलेलं आहे. आता आपण याला छान असं पूर्ण ऑइलमध्ये मिक्स झालं पाहिजे, असं छान असं फेटून घ्यायचं. तर बघू शकता, छान असं मस्त आपलं ऑइलमध्ये मिक्स झालेलं आहे. छान असे पाच मिनिट झालेले आहे. तर मी त्यामध्ये लिंबाचा रस अर्धा चमचा टाकत आहे. बघू शकता, लिंबाचा रस घातलेला आहे. आता छान याला असं मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये आता आपण खाण्याचा सोडा घालूया. तर बघू शकता, एक टीस्पून मी खाण्याचा सोडा घालत आहे. सोडा घातलेला आहे. त्यावर आपण थोडं असं चम्मचभर पाणी घालूया, म्हणजे तो छान असा ॲक्टिवेट होईल. आणि त्याला असं छान मस्त असं हाताच्या साहाय्याने मस्त फेटून घेऊया.
अजिबात चमच्याने फेटू नका, हाताच्या साहाय्याने छान फेटलं तर पीठ आपलं छान असं मस्त हलकं होईल. याला जास्त वेळसुद्धा फेटायची गरज नाही, एका डायरेक्शननेच मी फेटून घेत आहे. तर बघू शकता आधीपेक्षा आपलं बॅटर छान असं हलकं झालेलं आहे. तर बघू शकता छान मस्त असा आपला ढोकळा तयार होते. तर आता आपण ज्या भांड्यामध्ये शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली आजची रेसिपी. तर आता आपण याला छान असं टॅप करून घेऊया. पाणी गरम ठेवलं करायला ठेवलेलं होतं. तर आता आपण छान असा ढोकळा ठेवून देऊया. याला पंधरा ते वीस मिनिट आपण शिजू देऊया. वीस मिनिटानंतर बघूया. छान असा ढोकळा शिजलेला आहे. तर मी त्याला चेक करते. तर बघू शकता आपला चम्मच असा क्लीन निघालेला आहे. तर आता आपला ढोकळा मी थंड करून घेते.
छान असा मस्त असा जाळीदार असा स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे एक वाटी बेसनापासून. तर मी याला छान असं मस्त कापून घेते. तुम्हाला ज्या शेपमध्ये हवं आहे तुम्ही त्या शेपमध्ये कापून घेऊ शकता. तर मी याचे छोटे छोटे पीसेस करून घेते आणि हा ढोकळा अजिबात असा तर मी छान असा मस्त तडका बनवून घेतलेला आहे. आता त्यावर तो घालूया, म्हणजे तो आतपर्यंत ढोकळ्याला लागला जाईल. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर एकदा एकदम सोप्या पद्धतीने हा ढोकळा बनवून बघा, खूप छान लागते. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब पण करा. मी तुमच्यासाठी खूप नवीन नवीन अशा रेसिपी घेऊन येत असते.